तर नमस्कार मित्रांनो, मी अनिल साबळे आणि Anil Sabale बासष्ट अठ्ठ्याण्णव या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो होतो रानामध्ये फिरण्यासाठी. तर खूप दिवस झाले आलो नव्हतो परत. ज्यावेळेस आंब्याला पिकत होती त्यावेळेस आलो होतो. तर मित्रांनो, आज आपण रानामध्ये आल्यानंतर आज आपण करवंद वगैरे पिकतात का नाही, तर काय गोष्टी आपण आज जाणून घेणार आहोत. म्हणजे आज काय काय मिळणार आहे आपल्या रानामध्ये ते आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघायचे. आणि सकाळचे मला वाटतं आता साडेसात पावणे आठ वाजलेले. तर हे बघा, आता रानामध्ये आलो आहे, एकटाच आहे आणि निमगिरी गडाच्या पायथ्याशी आपण. तर मित्रांनो, आज करवंद पिकणार, लय पोरं जातात करवंद खायला, पण म्हणलं चला पिकायला सुरुवात झाली का बघूया. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा. बघू ना पहिलं आता तोरणं पिकत का बघू आपण. तोरणं तसं संपायला झालेच म्हणा तोरणं. आणि आंबे पण भरपूर पडले खाली. करवंद पिकायला सुरुवात झाली, पण एवढे नाही, थोडक्यात. तर आज कोणी आपल्याला जोडीदार जोडी पण नव्हतं, तर म्हणलं चला जाऊन येऊया. तसं पण आता हे बघा, रान एकदम भकास आहे आणि सध्या आता जनावरांचे पण जास्त आबाळ आहे, जनावरांना खाण्यासाठी काही नाही आहे रानामध्ये. तर मित्रांनो, इथं मला एक करवंद सापडलं पिकलेलं. हे बघा, हे बघा, थोडं थोडं पिकायला सुरुवात झाली. हे बघा, म्हणजे थोडं थोडं पिकायला सुरुवात झाली, अजून तेवढी खास नाही. हा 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 हा, लय आंबाट. अरे बापरे, इथं तर लय पिकले. तर मित्रांनो, तुम्हाला लगेच दाखवतो ना, करवंद पिकायला सुरुवात झाली. आणि मग आज आलो होतो करवंद खाण्यासाठी खास, म्हणलं जावा जंगलात फिरून यावं, लय दिवस गेलो नव्हतो. तर हे बघा, तुवारणं होती मग मागच्या वेळेस तुवारणं बरीच होती, आता काहीच राहिली नाही, पार संपून गेली.
जर मित्रांनो व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ नक्की लाईक करायचं आहे. लय जाळ म्हणतो मोकळा ब्या वाटत आहे, जाऊच वाटत नाही. हा बघा, पाहिलं का? हे बघा करवंद पिकायला सुरुवात झाली. हे बघा मित्रांनो, पण म्हणा ना नादच हा करवंदा घाला. तुम्ही कुठे निघाले?
चालेल का
हिरडेली कुठे? दौंडी
जाते कुठेतरी इकडे गोमंदरीकडे.
दौंडी नामा दादा त्या वहिनी निघाल्या हिरडे तोडायला. दौंड्या डोंगरात विमान पडलो होतं नाही का, त्या डोंगरावर नामा दादा नाही आणला. तर मित्रांनो काळबाईच्या मंदिराच्या पाठीमागे आम्ही करवंद खाण्यासाठी गेलो होतो. तर या वहिनी भेटल्या, तर त्या चालल्यात हिरड्यांना. तर मित्रांनो आत्ता वाजले साडेआठ का आठ वाजले असेल ना. तर तुम्ही विचार करा, एवढं सकाळच जर लोक शेतामध्ये जातात तर संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत घरी येत नाही, कारण हा हिरड्यांचा सीजन आहे आणि हिरड्यांना बाजार पण चांगला राहतो. त्याकरता आपल्या ज्या ग्रामीण भागामध्ये हिरडा वगैरे हा गोळा केला जातो आणि ज्यावेळेस बाजार वाढेल त्यावेळेस त्या विकला जातो, जेव्हा बाजार वाढेल तेव्हा. तर आता त्या वहिनी चालल्यात हिरड्यांना. हा तिकून तिकून त्या बघा त्या गेल्या हिरड्यांना. आता आपण जाऊ करवंद खायला. करवंद पिकते ना हो एवढले. हे बघा कोणताही पिकायला सुरुवात झाली. पिकल्या सापडा पाहिजे म्हणजे ना भरपूर नेऊ. काय म्हणता? हा ना टाईम आहे तुम्हाला आलो होतो वरती, तुम्हाला जावा बघून येऊ. मित्रांनो या बघा करवंद मग भरपूर आहेत यावर्षी, धोकाच नाही किती का अजून एवढी सुरुवात नाही झाली पिकायला. पण जरा फिरायला काय हरकत आहे, सापडल ते सापडावे. करवंद अजून तर नाही. हे बघा लय करवंद तुम्हाला दाखवतो, लय करवंद जावं. पण काय आहे यंदा पिकायला थोडा उशीर झाला यंदा.
आणि ते बघा इथं तर लय पाहिले का? हे बघा. तर मित्रांनो अशाच व्हिडिओ आपल्याला बघायला मिळणार आहे. हे बघा इथे एक पिकले, हे बघा इथे एक दोन पिकायला सुरुवात झाली आणि आता तोडते. आपण लय डोंगराच्या जवळ आलोय. हे बघा हन आपला हनुमंतगड आणि तिकडं निमगिरीगड. आणि आता बघू अजून काय काय सापडते आपल्याला. काय त्याची तोरणं लय होती पण बघू. करवंद तर सापडले आपल्याला थोडी. इथं पण करवंद पिकले या. हं करवंदा आवड मला आवडते करवंद जांभळं. यंदा जांभळं पण भरपूर आहेत मित्रांनो, त्यामुळं यावर्षी आवर्जून तुम्हाला सर्वांना सांगतो की आपल्या करवंद जांभळं खायला नक्की या. वाटत ते फोन करून या. पण आपल्याकडं यंदा तोरणं संपत आले, आंब्याला तर संपली, आत्ता फक्त राहिले करवंद, आवळं आणि काय हा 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 मग आंबाट काय लय आंबाट राहिले. हा हा मस्त होते. माझे खाऊन बघायची मग तोडायची, तसं हातच लावायचा नाही. एक नंबर करून दे. पण काय हे बघा तिला एवढे मोठाले करून आले ना, लय मोठमोठाले करून नादच थोडा सर कर. हे बघा लय मोठाले करून आले तिला. आणि आता पिकाला का लय पिकत येत मग कार किती खा
Baby, you give me ice and fire.
जाऊ दे.
You're giving me wind and rain. You're some kind of butterfly.
इथे पिकली आता.
Baby, you give me midnight.
आणि हे फळ पण वर्षातून एकदाच भेटतंय, अवश्य खावा.
You whip up my
आंब्याला झाडे, तोरणं, करवंद, जांभळं, आवळं. काही लोक आळवं बोलतात, आमच्याकडे आवळं बोलतात. म्हणजे प्रत्येकाच्या गावोगावी थोडी वेगवेगळे नावं ठेवलेले आहेत. तर मित्रांनो मला नक्की सांगायचे.
Don't wanna overthink it, baby.
आणि तसं पण रानात नाही बिया वाटत आहे, वाघा बिगाचा बिया नाही का, आणि वाघ पण आहे, त्यामुळे सावधगिरीने राहायला पाहिजे. मग
You're giving me wind and
हे बघा करंदाची झाडं कशी फुलली आहेत, गार हिरवे गार झाले ते
Baby, you give me midnight.
नाही. बघून आता काय सापडतं इकडं अजून.
You whip up my
दोन चार तोरणं खाऊ. तोरणं मागच्या वेळेस आलो होतो ना, भरपूर सापडली होती, पण आता नाही ना तोरणं.
But I don't wanna jinx it,
इथे एक सापडले, हे बघा, हे बघा तोरण आहे का नाही.
Oh,
हे फळ आहे ना तुम्हाला फक्त वर्षाकाठी एकदा मिळणार.
miss you, baby.
त्याच्यात पण आहे ना कधी ये
stand up and speak my mind.
म्हणजे एका वर्षी येते, एक वर्षी नाही येते. हा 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 एकच नंबर, भरपूर सापडल्या भरपूर. हम्म हे बघा सुचल्या भरपूर. मित्रांनो तुम्ही म्हणता अशा हा एकटाच खातोय, आम्हाला नाही बोलू येत. मग तुम्हाला मग काय सांगितलं मला या नक्की.
Baby, you give me ice and fire.
खरं सांगू का
You're chilling
तुम्हाला तोरणं दिसत आहेत ना, हं दिसतंय, मी दिसतोय ते दिसतंय.
You're some kind
हां इकडं आजूबाजूचा परिसर दिसतोय दिसतंय. हं मग एक काम करा ना, तुम्हाला सबस्क्राईबचं बटन दिसत नाही त्याच्यावर क्लिक करा. आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला दिसत नाही का मग, म्हणजे तिचा व्हिडिओ बघत राहायचा, पण सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांना व्हिडिओ शेअर करा. म्हणजे नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील ना. आता मी ना खिशामध्ये भरून घेतो, एवढी काय खापायची नाही. मग बघा मला भेटत का नाही, पण भेटली. काय जनावरवाले येतात ना रानामध्ये, वाट्याच्या येऊन देते ना.
हा ना, आज कामाला लेट जायचे ना, त्यामुळे म्हणला आज जाऊन येऊ आंब्याला खायला, सॉरी आपला तोरणं खायला. तर आलतो खरं म्हणला ना करवंदा खायला, पण तोरणच भेटली. हे बघा अजून वर आहे बघा, खरं खरं पिशवी आणायला होती, पण एवढी नाही सापडली. म्हणजे पिशवी काय एवढी भरणार नाही ना, आपल्या खायला पुरते हातामध्ये घेऊन नाही का. पण मग सापडले सापडले. हाय बघा, पाहिले का या एवढी सापडले. तरी तुम्हाला दाखवतो अजून जाऊन. तर हे बघा मित्रांनो, म्हणजे पातळ पातळ काय होईल पण आहे ते बघा. हे बघा, काही पिकले आहेत, काही पिकले नाही आहेत. हे बघा जंगल पण भरपूर भरपूर दाट आहे का नाही. हा बघा खूप अडचण आहे. तुम्हाला सांगतो, हे बघा इकडं वरती पण लय पिकले, पण जाता नाही ना येणार, लय काटे येत राहू. हे बघा, पाहिलं का, हे बघा, हो काटा असले म्हणून आपल्याला काय जाता येणार नाही, आपण खालीच बरे, जेवढी भेटतील तेवढीच खाऊ, बरोबर का नाही. तर मित्रांनो तर मित्रांनो काय आहे, तुम्हाला भरपूर पिकत आहेत, पण काय जनावरवाले आले ना अजिबात ठेवणार नाही. तुम्हाला काय मग सकाळ यायचं. हम्म आता आपल्या सापडल्या म्हणून आपण खातोय. अरे फिरून आला आला असा तुम्ही तोंडाला पाणी आलं असेल ना, मी तर तुम्हाला म्हणतो या, तुम्ही काय येते नाही. अजून आहे का आता एवढं खाऊन जाणार, तुम्हाला माहिती परत नाही भेटणार हा ना, बरोबर का नाही? परत भेटेल याची गॅरंटी नाही.
बरोबर आहे का नाही? आता या धरू कसा काय राहू, अवघड काम आहे रे मित्रांनो. व्हिडिओ व्हिडिओ पूर्ण बघत जा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, का नाही? चालेल, उंचावर हात तर काय पोहोचत नाही, प्रयत्न करू. तर मित्रांनो हे बघा, आंब्याला आपण सॉरी तोरणं खातोय, बघू अजून सापडे का, तसं अजून आहेच बरं का. बघा परत आंबा आहे. हम्म आपण इकडून जाऊ, म्हणजे इकडून थोडी जास्त आहेत ना काट्या कुट्यांचा बी आणि त्याला लय काटरात जाऊ, त्याला ना काट्याला राहतोय असं वाकडं काटरात टोचलो ना, हा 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 मोका राग. त्यामुळं थोडं जपून त्याचे काटे बघायचे म्हणून लय अवघड आहे. सावध ना सावध करणं काम करायचं कधी पण. आज मला हौसच होणार खाऊन, कारण मी या वर्षी म्हणजे मागच्या वर्षी पण खाली होती, पण एवढी नव्हती, कमी होती.
हा बघा, पाहिलं का तोरणं? हा बघा, पिकलं तोरणं पाहिली समोर, पाहिलं का? हे बघा, हे तोरण आणि तोडायचं. हे बघा, हे बघा, हे पिकलेली आहेत, कच्ची बिच्ची नाही. पाहिलं का? हे बघा, आणि हे आहे तोरणं. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि इतरांना पण पाठवू चला व्हिडिओ. म्हणजे हे फक्त आहे ना मित्रांनो, आपल्या ग्रामीण भागात, आदिवासी भागात इकडेच भेटणार खायला तुम्हाला. आता काय म्हणणार तुम्ही, व्हिडिओ टाकले पण कुठले काय? नंबर सांगतो, ऐंशी ऐंशी सव्वीस सत्याऐंशी बेचाळीस, अनिल साबळे. आपला स्वतःचा चॅनल आहे, नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो भरपूर तोरणं खाल्ले आपण, पोटच भरत आले. <laughs> एका जागेवर सापडले आपल्याला तोरणं भरपूर, पण काटे लई, काटे जपून. आज जोडीदार कोणी नव्हता, तसंच आलो म्हणा चला, वाटलं अचानक आम खाऊशी वाटलं तोरणं खायला जाऊ म्हणलं. मी म्हणला करवंद पण पिकत असेल तर मग म्हणला भेटेल तोरणं पण, करवंदही भेटतील. पण करवंद आताशी पिकायला सुरुवात झाली, त्यामुळं मग नाही इलाज आहे ना. जर करवंद पिकायला आलं ना तर नक्की तुम्हाला पाठवलं बघा.
करवंदा यंदा करवंदाला पण भरपूर आहे, त्याला भरपूर आहे. काय काट्याला बी वाटत ना. जोडी कोणतरी आणायला होता, पण जोडीदार कोणी भेटा ना, मग जाऊ रानात. काय नाही माझ्या पण वाघाच होतं, बाकी काय नाही. बघू बाबा आहे बिबट्या बिबट्या. आपण थोडी सावधगिरी पाळली पाहिजे. आता का वर हात पोचत नाही बस आता. हां हा बघा एवढी आंबेळी आता सॉरी तोरणं. हा बघा यानंतर तोरणं. आता आपलं तोरणं झाले खाऊन. आता आपण हळूहळू घरी निघू. बघून अजून काय भेटायचं तुम्हाला दाखवतो ना. इकडं वर घुसायचं मग बिया वाटत. हे बघा हे बघा पाहिलं लय अडचण घुसायचंच नाही माहिती ना. तर काय का कोणी बाजूला आजूबाजूला कोणीच नाही. पकडलं खातो एक दोन भारी वाटतं बरं का. पण काय होतं ऊन जास्त होतं ना. आहे बा का तो उन्हात हिंडायचं नाही, कारण दहा अकरा वाजता ना लय ऊन होतं. हा ना तर मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण बघायची आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. काही लोक व्हिडिओ बघतात बरं का, सबस्क्राईब करत नाही आहे. व्हिडिओ आवडले तर कमेंट करा, कमेंटमध्ये सांगा कसे वाटले व्हिडिओ. असे व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत घे घेऊन येत राहणार आणि करवंदाची पण व्हिडिओ तुम्हाला टाकणार आहे मी मित्रांनो.
twenty-nine and I find myself what did happen to the last ten?
करवंद बघतो ना, चांगले करवंद पिकायला आले ना का आपण नक्की Video बनवू. आणि तुम्हाला सांगतो नक्की या, तुम्हाला जर करवंद खायचे असेल ना मला कॉन्टॅक्ट करा, आपण नक्की जाऊया कंप करवंद खाण्यासाठी.
Ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set them rewind. And nineteen was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs.
तर आता निघत निघत जाऊ. एवढे त्या करवंद पिकले नाही.
This really happening? I can't believe it's true.
आता कसं आहे, Time होता आणि कामं पण जायचे, त्यामुळे मग म्हणून आपण हळूहळू निघू नाही का.
I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day
मग चला जाऊ शेतावरती. मग नंतर कॅन्सल केलं, म्हटलं चला निमगिरी गड आहे आपला हनुमंतगड, माझ्या पायथ्याशी भरपूर करवंद, तोरणं, आवळं, जांभळं दरवर्षी भरपूर येतात, पण टाईम भेटत नाही ना कामामुळे ना, टाईम नाही भेटत. आज होता वेळ तर म्हटलं येऊ जाऊ.
Life lessons come one in a dozen. The other eleven give something from nothing. I sat here looking for an answer.
शेळ्यावाले पण आले नाही,
Maybe the biggest question was in the last chapter.
जाऊ बघू आता जाता आता कोणी भेटतंय का
You gave me the soul I have today. Without you, I never could have moved away. But now I see what you teach. I do believe I always should have stayed.
सांगा तुम्हाला.
Is this
मित्रांनो बघा
I can't
आता दाट जंगल आहे,
I'm just as
जंगल पण जायचं जर म्हणलं ना भीती वाटते, बरोबर का नाही?
One day I'll be
तर तोरणं सापडली, करवंद आता पिकायला सुरुवात झाली. हे का पाहिलं का, अरे तोरणाचं झाड आहे, पिकत होते पण अख्खं संपून गेले बघा.
Life lessons come one in a dozen. The other eleven give something from nothing.
खाणार लोक भरपूर आहेत ना.
Life lessons come one in a dozen. The other eleven give something from nothing.
तर चला
Life lessons come one in a dozen. The other eleven give something from nothing.
हा
Life changes just open the door. One thing's certain, I'll always be yours.
उसाचं झाड केवढे बघा, मस्त पाला फुटला त्याला. मग आपल्याला जरा सोन्याचं झाड सोना नाही मित्रांनो. हा आहे आमच्या निमगिरीगड म्हणजे हनुमंतगड. कधी जर भेट देण्यासाठी जर तुम्ही आलात तर आवर्जून फोन करा.
तर मित्रांनो, तुम्हाला माझ्या पाठीमागं तर बघायला मिळते काय, निमगिरीगड आणि हनुमंतगड. त्याच्याच पायथ्याशी आज आपण आलो होतो सकाळी. तर मित्रांनो, तुम्हाला कसं वाटला आज मी तुम्हाला तोरणं दाखवली, करवंद दाखवली. तर पिकल्यानंतर मी तुम्हाला अजून दाखवणार आहे. भरपूर तोड्याच्या टायमाला आहे ना नक्की येईल मी. तर मित्रांनो, ह्या गडाला आपल्या निमगिरीगड आणि हनुमंत ह्या गडाला जर भेट सा देण्यासाठी जर तुम्ही कधी आलात तर माझा नंबर आहे मित्रांनो ऐंशी ऐंशी सव्वीस सत्याऐंशी बेचाळीस. तर ह्या नंबरवरती कॉल करा, नाहीतर मग माझा दुसरा नंबर आहे त्र्याण्णव छप्पन पंचावन्न एक्क्याऐंशी साठ. तर ह्या नंबरवरती मला नक्की कॉन्टॅक्ट करा. तर मित्रांनो, आपण नक्की तुम्हाला हे गडाचं पूर्ण पूर्णपणे माहिती वगैरे आपण देऊ शकतो. तर मित्रांनो, आता उशीर झाला आहे, तर माझा नंबर तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे, दोन नंबर सांगितले माझे मी, पण तसं पण मी खाली लिंकमध्ये माझा नंबर तुम्हाला मिळून जाईल. तर आता खूप उशीर झाला आहे, आता का म्हणलं घरी जाऊया, कारण कामावरती जायचं आहे आणि सकाळ थोडा वेळ भेटला म्हणून चला म्हणलं येऊ जाऊ. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ इतरांना शेअर करा. म्हणजे आव तुम्हाला आवडेल मला कमेंटमध्ये सांगायचं आहे बहुत आता आम्ही तोरणं दाखवली, करवंद दाखवली, काही तुमच्या भागामध्ये त्याला काय बोललं जातं म्हणजे आम्हाला पण माहीत होईल. तर मित्रांनो, इथं थांबण्याची वेळ झाली, तर भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, इथं मी थांबतोय. तर जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.